कुठे डोंगर दाखव,
डोंगर.
कुठे डोंगराचा डोंगराचा कुठे डोंगराचा हात हात बाहेर कर.
गरम होते काय हो तुम्ही.
डोंगराचा काढतो आपण डोंगराचा. अयो पाणी बी आहे रे तिकडे डोंगराचा.
डोंगरात चुकून गेला ना तर तिथं सोळा हजार रुपये पाण्यात जाते.
हम्म आता हा भाग कुठला आहे? Khandala आहे ना? हा
मोबाईल मध्ये विचार.
Khandala आहेत ना? अर्जुन कुठला आहे भाग?
Khandala.
हाती क्या Khandala? हा कोणता भाग आहे हा? Khandala. तो कोणता पिक्चर होता? कोणता पिक्चर होता? Khandala. <laughs> प्राप्ती, ए प्राप्ती, तुला तर मजा यायला लागली हा?
ते आता हालत खराब झाली.
लय मजा यायला लागली बघ ना, ती कशी डोकून डोकून बघू राहिले. ह्याच ह्याची तर मजा कसली भारी. आता असा उभा राहिलाय सीट वरती, सीटच पकडले. हा बारक्या सीटच पकडले की तू बसून बी द्यायना, काही बी करून द्यायना बाबा.
आपल्या इकडचे इकडे करतात, आपल्या इकडे फाटकापाशी कधी कधी उभा होतात.
Khandala आहे. चला आता पुढचं तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो Khandala कसा आहे ते, असे डोंगर वगैरे आहेत ते. तू बघितलं का Khandala? Khandala बघितला तू? होय रुद्र.